आणि माझी लढाई चालू आहे.
मॅडम.
माझी लढाई ती चालू आहे. आणि एक मिनिट, मला आता पूर्ण करू द्या.
भाजप नेत्या chitra wagh यांच्यावर कोर्टानं ताशेरे ओढलेत. बीडमधील परळी या ठिकाणी राहणाऱ्या टिकटॉक स्टार पूजा चव्हाण या तरुणीनं काही वर्षांपूर्वी आत्महत्या केली होती. पुण्यातील वानवडी येथील हेवन पार्क या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून तिनं आपलं जीवन संपवलं होतं. पूजा चव्हाण या प्रकरणात यवतमाळचे आमदार संजय राठोड दोषी असल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला होता. भाजप नेत्या chitra wagh यांनी या प्रकरणी कोर्टातही धाव घेतली होती. पण त्यानंतर आता chitra wagh यांच्या बदललेल्या भूमिकेवरून उच्च न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. पूजा चव्हाण हिनं फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून उडी मारली होती. या प्रकरणी शिंदे गटाचे मंत्री संजय राठोड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी chitra wagh यांनी जनहित याचिका दाखल केली होती. chitra wagh यांनी तीन वर्षांपूर्वी उच्च न्यायालयात या प्रकरणी याचिका दाखल केली होती. यानंतर काही दिवसांपूर्वी chitra wagh यांनी न्यायालयानं ही याचिका निकाली काढावी किंवा ती मागे घेण्याची मुभा द्यावी अशी मागणी उच्च न्यायालयात केली होती. आता या प्रकरणी उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी न्यायालयानं chitra wagh यांना खडे बोल सुनावलेत. तुमच्यासारखे अनेक राजकारणी जनहित याचिकांच्या माध्यमातून राजकारण करतात, तसेच या माध्यमातून न्यायालयांना विनाकारण त्यात ओढले जात आहे असं न्यायालयानं म्हटलंय. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठासमोर ही याचिका पार पडली. बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार तुमची भूमिका बदलते आणि राजकारण करण्यासाठी जनहित याचिकांचा माध्यम म्हणून वापर करून न्यायालयांना यात ओढलं जातंय. राजकारण करण्याचा हा मार्ग नाही आणि तो कधीही योग्य नाही असे ताशेरे न्यायालयानं chitra wagh यांच्यावर ओढलेत. यानंतर chitra wagh यांनी याचिका मागे घेणार नसल्याचं स्पष्टीकरण वकिलांमार्फत न्यायालयाला दिलंय.